आमदार श्वेताताईंच्या विकासाचा झंझावात माहिती आहे. या भागात जर यायचं असलं तर कुठे जायचं, तर भराड्याच्या मळ्यात जायचं. हा मळा आहे, हा या मळ्यामध्ये गेल्या पन्नास वर्षापासून या भागामध्ये ही व्यवस्था होती का? या भागात प्लॉटिंगची व्यवस्था झाली तर आज या प्लॉटची किंमत काय आहे? रस्ते केले, नाल्या केल्या, पाण्याची व्यवस्था केली. ताईचा विकासाचा रथ थांबता थांबेना, म्हणून आता येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्व बांधवासाठी या ठिकाणी प्रामुख्यानं महिला वर्ग जास्त आहे आणि यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा. या ठिकाणी ताईंनी एकशे बत्तीस कोटी रुपयाची योजना मंजूर करून त्याचं काम चिखलीमध्ये सुरू आहे. येणाऱ्या पाच सहा महिन्यामध्ये पाईपलाईन झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी रोज पाणी मिळण्याची व्यवस्था करण्यात येत आहे. चिखलीमध्ये जो आउटर भाग आहे, ज्याला आपण बाह्य भाग हा चिखली समाविष्ट करण्यासाठी ताईंनी त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि चिखलीमध्ये ते सामील झाल्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा करोडो रुपयाचा निधी त्या ठिकाणी आणलेला आहे. चिखलीमध्ये रस्ते झाले, नाल्या झाल्या, पाण्याची व्यवस्था झाली, गटाराची व्यवस्था होऊन राहिली, आरोग्याची सुविधा त्या ठिकाणी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये गेल्या नऊ वर्षानंतर पहिल्यांदा नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहे. या निवडणुका येणाऱ्या दोन तारखेला होऊ घातलेल्या आहे. दोन तारखेला भारतीय जनता पार्टीच्या सर्व चौदा प्रभागातील अठ्ठावीस सदस्य यांना त्यांच्या कमळ या निशाणीवर शिक्का मारून त्यांना त्या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. आणि हा श्वेताताईच्या माध्यमातून जो विकासाचा रथ आहे तो सुरू ठेवायचा आहे. आणि या नगरसेवक आणि नगराध्यक्षाच्या माध्यमातून नगरपालिकेतील आपलं वर्चस्व ते दाखवत असताना आपल्याला माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून विकास निधी मिळवण्यासाठी आपल्या ताईचे हात बळकट करायचे आहे. मी परत विनंती करतो की आपण कमळ या निशाणीवर शिक्का मारावा व सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावे ही विनंती करतो.